कोणतेही मंदिर उभारताना त्यात कला, स्थापत्यशास्त्र, भव्यता, संस्कृती आणि ज्या देवाशी हे मंदिर निगडीत आहे त्याच्याशी संबंधित असलेल्या प्रत्येक गोष्टीला त्यात प्राधान्य दिले जाते. अगदी नावापासून ते देवतेच्या शक्तीशी निगडीत सगळ्याच गोष्टींना त्यात गुंफण्याचा प्रयत्न केला जातो. ही मंदिरे उभारताना त्यात वैज्ञानिक दृष्टिकोन, तांत्रिक बाबी, गणित याचासुद्धा सखोल अभ्यास केलेला आढळतो. म्हणूनच हजार वर्षानंतरही मंदिरे अनेक आक्रमणांना पुरून उरलेले आपल्याला दिसतात. असेच एक मंदिर म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावात वसलेले असलेले कोपेश्वर मंदीर. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. श्री महादेव शिवशंकर आणि श्री विष्णू या दोघांचे पूजन येथे केले जाते. कोपेश्वर मंदीर बांधताना पौराणिक कथेचा आधार घेऊन निर्मिती केल्याचे आपल्याला आढळून येते. या मंदिराची निर्मिती शिलाहार राजवटीत बाराव्या शतकात झाली असावी. अकराशे नऊ ते अकराशे अठ्ठ्याहत्तर या काळात हे मंदिर बांधले गेले आहे. जवळपास नऊशे वर्ष जुने असलेले हे मंदिर म्हणजे भारतीय संस्कृतीचा एक अद्भुत वारसा आहे. या मंदिराची रचना करताना हे पूर्ण मंदिर पंच्याण्णव हत्तींनी आपल्या पाठीवर उचलून घेतलेले आहे असे दर्शवण्यात आलेले आहे. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या मंदिराला दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. कोपेश्वर मंदिरात अतिशय सुरेख सजावट असलेले एकशे आठ खांब आहेत. मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून ती चार विभागात विभागलेली आहे. मात्र या सगळ्यावर कळस म्हणजे इथला स्वर्गमंडप होय. स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबावर उभा आहे. यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कारच म्हणावा लागेल. प्रत्येक खांब आपल्या आकारात वेगळ्या पद्धतीने सजवलेला आहे. गोलाकार, चौकोनी, षटकोन, अष्टकोन असे सगळे आकार आपण प्रत्येक खांबात पाहू शकतो. स्वर्गमंडपाच्या मुख्य खांबाच्या तीन वेगवेगळ्या रचना असून हा संपूर्ण मंडप म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र यांचा उत्कृष्ट संगम असल्याचे पाहायला मिळते. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून येथे येऊन बसलेला. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. मग त्यांची समजूत काढण्याचे काम श्रीहरी विष्णूंनी केले. त्यांचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंक आहेत. एक कोपेश्वर, दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर.
या मंदिराचे दुसरे एक वैशिष्ट्य असे की येथे इतर मंदिराप्रमाणे नंदी नाही. कदाचित कालौघात किंवा आक्रमक आक्रमण झाल्यामुळे त्याचे स्थलांतर झाले असावे. हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील येडूर या गावात आहे. तेथे केवळ नंदीचे मंदिर आहे. नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले हे कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. अलीकडच्या काळामध्ये कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील shiv भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीसे दुर्लक्षित असणाऱ्या या मंदिराकडे अलीकडच्या काळामध्ये पर्यटकांचा ओघ वाढताना आपल्याला दिसत आहे. म्हणूनच म्हणतोय, आपण सुद्धा अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना असलेल्या ऐतिहासिक मंदिराला अवश्य भेट द्यायला हवी. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार.